तर नमस्कार बहिणींनो भावांनो, तर माझ्या पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. तर मी मस्तपैकी आज जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेले तुमच्यासाठी, पण इतका भारी व्हिडिओ होणार आहे ना आज, कारण की घरगुती रोजच्या उपयोगातला आहे आपल्या. आणि आपण उठलं ना पहिले चेहरा त्यांचाच बघून देव सुरुवात करत असतो आपल्या दिवसाची, तसा तो व्हिडिओ आहे. तर आज व्हिडिओचं महत्व काय आहे तुम्हाला मी ते बी सांगणार की आपल्या घरात जे देव असतात आपण त्यांचा चेहरा बघून किंवा त्यांचं तोंड बघून उठतो आपण, म्हणजे सगळेच उठत असतात. मी पण तसेच करते, मी पण ज्या टाइममध्ये सकाळी उठते पहिले आमच्या देवांचं तोंड बघते, त्यानंतरच सगळ्या कामाला मी सुरुवात करते. तर काय असतं आपल्या सगळ्यांच्याच घरी असे पाच देव किंवा सात देव असे करून घेतलेले असतात, बरेच जागी पाचच देव केलेले असतात घरात. आणि ते जेलमरचे देव असतात. जेलमरचे माहिती आहे ना तुम्हाला की असं आपण काय पण मोड देतो आणि ते मोडीच्या नंतर ते आपले देव बनवून देत असतात. तसेच आम्ही पण देव बनवून घेतलेले. का आमच्या इथं पण एक माणूस आलता, देव बनवून देत होता, तो सगळ्या मूर्त्या बनवून देत होता. आम्ही पण जेलमरचे पातीले असतात ते मोडी केली म्हणजे मोडले आणि त्या मोडीपासूनच आपण देव तयार करून घेतलेले होते. तर इतके देव भारी आहेत ना आमचे ते, हो का पाच देव आहेत. पण ते काय झालेलं आहे, रोज आम्ही पूजा करतो त्या देवाची. तर देवाची पूजा करून आणि असे तेलकट देव झालेले आहेत आपले, तुम्हाला दिसतच असं. आणि आता काय झालंय, कुंकामध्ये केमिकल असतंय, तर आपल्या कुंकामध्ये केमिकल असल्यामुळे ना देव धुतल्यानंतर पण ना त्याच्यावर असे डाग पडलेले असतात. तर आमचे देव आज मी धुवायला काढले, त्यामुळे म्हणलं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवा की देव असे तेलकट झालेले कसे स्वच्छ करायचे ते. तर जेलमरचे देव आहेत हे, आणि सगळ्यांच्याच घरात असतात पाच देव असे. तर ते मूर्त्या किंवा असे अं मोठ्या मूर्त्या असतात कोणाच्या घरात, कोणाच्या घरात छोट्या मूर्त्या असतात, कोण कोण एवढी पण मूर्ती करून घेतात. आमच्या घरात एवढी पण मूर्ती आहे महादेवाची, आणि हे पण छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, पण ती मूर्ती स्वच्छ आहे आणि हे मूर्त्या खूपच घाण झालेल्या होत्या, त्यामुळे मी आज स्वच्छ करायला काढल्यात. त्या कशा स्वच्छ करायच्या मी तुम्हाला दाखवणार. सगळ्या घरातल्याच उपयोग करायचा, त्यात काही बाहेरचं आणायचे नाही, एक रुपयाची वस्तू बाहेर विकत आणायची नाही. घरात ज्या आपल्या वस्तू असतात त्यापासूनच आपण एक लिक्विड तयार करणार आहे आणि त्या लिक्विड पासून आपले हे देव स्वच्छ एकदम चकचकीत काढणार. तर तुम्ही बघू शकता किती तेलकट तेलकट झालेले आहेत हे मूर्त्या. जे मुकुटे आम्ही बनवून घेतलेत ना त्या मूर्त्या एकदम तेलकट झालेले आहेत. आणि तेलकट होऊन असे दिसायला पण चांगले दिसत नाही, कारण की आपण आता सगळ्यात आधी घरात लोकांचंही काम करायच्या आधी आपण देवपूजा करत असतो. देवापासूनच आपल्या आयुष्याची आपल्या दिवसाची सुरुवात असते. त्यामुळं मी सगळ्यात पहिल्यांदा तर देवाचं दर्शन घेते, त्यामुळेच मी त्यानंतर सगळे कामं करत असते. तर आमच्या घरातले देव सगळे असे तेलकट झाले, त्यामुळे मी आज घास्या काढल्यात. तर त्याचं लिक्विड कसं बनवते बघा तुम्ही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं माहिती का, सोपं आहे सगळं, काही अवघड नाही, कारण की सगळ्यांच्याच घरात देव असतात आणि सगळ्यालाच वाटतं की नाही का एकदम स्वच्छ ही मूर्ती निघावं, कारण की मूर्ती स्वच्छ निघली ना देवपूजा करताना पण घरात प्रसन्न वाटत असतं. त्यामुळं मी अगोदर गरम पाणी करून घेतले.
तर हे भरपूर गरम पाणी नाही, असं उकळतं पाणी घेतलेलं आणि त्याला आहे ना लय पण असं भरपूर एकदम गरम करून ठेवायचं नाही पाणी, कारण की जेणेकरून आपला हात भाजणं असं करायचं नाही. मी उकळून पाणी थोडंसं गार करून घेतले, ते कोमट पाणी झाले आता. हो का, इथं बघा मी हात घातला तरी असं काही होत नाही हाताला, एवढं कोमट पाणी घेतले. फक्त गार पाणी घेऊ नका, का तर गार पाणी घेतल्यानंतर आपले देव जे तेलकट तेलकट झालेत ना ते निघणार नाही स्वच्छ. त्यामुळं जर असं कोमट पाणी घ्या, पण हाताला असं सोसून असं घ्या का तर भाजून घेऊ नका हाताला, असं कोमट पाणी घ्यायचं अगोदर. आणि त्यानंतर इथंही घेतलाय निरमा, म्हणजे कोणता पण निरमा आपण जे कपडे धुवायला वापरत असतो ना कोणत्या बी कंपनीचा निरमा असतो तर निरमा घेतलाय. हा घेतलाय खायचा सोडा आणि हे घेतलेत लिंब जे घरात आपले पडूनच असतात ते. आणि शॅम्पू ही कोणचे घ्या, तुम्हाला जे घरात असतील तुमच्या ते शॅम्पू घ्या. तर शॅम्पूच्या मी दोन पुड्या घेतल्या आणि हे दोन लिंब आणि हे अर्धा लिंबू असे अडीच लिंब घेतलेत. आणि हा खायचा सोडा घेतलाय आणि निरमा घेतलाय. तर सगळ्यात पहिल्यांदा आहे ना आपल्याला ह्यात गरम पाण्यात लिंबू पिळून घ्यायचा. तर किती रस निघला ह्याच्यात बघा. तर सगळं आपल्याला हे लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. आणि ही लिंब जी असतात ना शिल्लक ती पण आपल्या ह्यात टाकून द्यायचे बरं का, टाकून देऊ नका बाहेर, अगोदर पिळून घ्यायचे आणि ह्यात टाकून द्यायचे. तर आता मी दुसरे पण लिंब घेते कापून. तर हे आपल्याला रस पिळून आहे ना लिंब ह्याच्यात टाकून द्यायचे, बाहेर टाकून नाही द्यायचे आपल्याला, रस पिळून ह्याच्यात टाकून द्यायचे. सगळ्यात पहिल्यांदा लिंबू टाकून घ्यायचा आहे आपल्याला. सगळे लिंबाचा रस काढून मी लिंब त्यात टाकून दिलेत. त्यानंतर आपल्याला निरमा घ्यायचा आहे. तर मी दोन चमचे निरमा घेतलाय बरं का. तर हा निरमा सगळा मी टाकून दिला ह्याच्यात. आता मी सोड्याचं बी प्रमाण दाखवते तुम्हाला. दोन चमच्याचे ह्याने घ्या की निरमा आणि सोडा असं प्रमाण आहे की काय जास्त झालं तर काही होत नाही, वस्तू जी बी असेल ती स्वच्छच निघत असते. त्यामुळे ह्याला काही इतकं प्रमाणाचं टेन्शन नाही की सोडा किती घ्यायचा आहे निरमा किती घ्यायचा असं काही नाही. आपल्या मनाने घ्या, कारण की आपल्याला एवढं तरी माहितीच असतं की वस्तूला आता हे किती निरमा लागन किती सोडा लागन. तर मी दोन चमचे निरमा घेतलाय आणि दोन चमचे सोडा घेतलाय. फक्त लिंब मी अडीच घेतलेत. आज सगळ्या वस्तू दोन दोन घेतल्या, दोन चमचे सोडा, दोन चमचे निरमा आणि दोन शॅम्पूच्या पुड्या. फक्त मी लिंब अडीच घेतलेत. कोणताही असू द्या शॅम्पू तुम्ही टाका ह्याच्यात. फक्त पाणीच आपल्याला कोमट घ्यायचं, जरा गार घेऊ नका.
तर आपला शॅम्पू पण ह्याच्यात झाले टाकून. तर पाणी आपल्याला कोमट का घ्यायचंय की जेणेकरून आपल्याला हे असं हाताने हलवायला आहे ना आपल्याला भाजणार नाही, त्यामुळे आपण लय गरम पाणी घेतलं नाही, कोमट घेतलंय. तुम्हाला दिसत असेल हे मिश्रण कसं झालंय तयार. तर आता मी हे जे मूर्ती आहेत ना ते ह्याच्यात टाकणार आहे पाण्यात. हे तर दिसलं का तुम्हाला? आता मी अगोदर पाणी टाकून दाखवते. हो का, पाणी टाकलं ना तर हे जे कुंकू असतं ना ते कुंकू तसंच उमटतंय, हे निघत नाही कुंकू, कारण की आता केमिकल लय असतंय कुंकात, त्यामुळं मूर्त्यांना कुंकू तसेच राहतात आणि त्याच्यामुळे आपल्या देवाच्या मूर्त्या खराब होतात. मग त्याच मूर्त्या आज आपण इतकं स्वच्छ करणार आहे ना की आपल्याला घरात देवपूजा करताना प्रसन्न वाटलं पाहिजे. तर हे देव सगळे मी पाण्यात टाकून घेतल्यात. तर ह्याला आपल्याला लगेच घासायचे नाही बरं का, याला दहा मिनिटं असेच पाण्यात ठेवायचे, कोमट पाण्यात. तर हे पाण्यात मी देव ठेवल्यात, आता ह्याला दहा मिनिटं असंच आपण ठेवून देऊ. तर आपण दहा मिनिटं देवांना आपण पाण्यात ठेवलेलं तर मुरायला आता आपण ती काढू आणि लिंबानेच घासायला चालू करू. तर हे मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं, जे लिंबाचे काप होते ना आपण लिंबू पिळायला, ते आपण टाकून दिलं नव्हतं, पाण्यात ठेवलेलं. तर आता आपल्याला त्याच लिंबाच्या का फोडीने आपल्या देव घासा घ्यायच्यात. ह्याचा उपयोग असा करायचा होता म्हणून मी हे लिंब टाकून दिली नव्हती. हे नाही घासले ना लिंबाच्या फोड्याने पटकन निघतात पण देव आणि चकचकीत निघतात. आणि त्याच्यात आपण काय केलं तर माहितीये का, आपण कोमट पाणी पण घेतलेलं आणि देव भिजायला आपण दहा ते पंधरा मिनिटं आपण देव भिजू दिलेत कोमट पाणी, त्यामुळे आपले देव स्वच्छ निघायला पटकन मदत होती. लगेच देव घासले असते ना आपण तर निघले नसते बरं का. तुम्ही पण देव घासते नाही ना असे दहा पंधरा मिनिटं जरा कोमट पाणी तर देव ठेवा आणि त्याच्यानंतर मूर्ती ह्या घासायला घ्या, एकदम चकचकीत निघते. त्यासाठी आपल्याला चकचकीत काढण्यासाठी अगोदरच आपल्याला दहा मिनिटं मुरायला ठेवायचे होते. मा मी हे मूर्त्या घासल्या ना ह्या लिंबाने घासल्या, जर तुमच्या मूर्त्या जरा जास्तच घाण झाल्या असल्या आणि ह्या लिंबाने पण निघल्या नाही ना तर तुम्ही दात घासायचा जो छोटासा ब्रश असतो तो दहा रुपयाला भेटतो, तो विकत घेऊन या, असा कोणी वापरलेला घेऊ नका. दहा रुपयाचा आणा ब्रश आणि त्याने पण घासा, कारण की नाही का प्रत्येक मूर्तीची घडण अशी वेगवेगळी असते आणि काय अशा मूर्तीला घडण असतात त्याला अशी बारीक डिझाईन असते आणि त्या बारीक डिझाईन मध्ये तेलकटपणा बसलेला असतो. तो असा ह्या लिंबाने किंवा असं नाही का म्हणजे आपण स्वच्छ घासणे जर घासले ना देव तरी पण तो तेलकटपणा निघत नाही. त्यामुळे आपण दहा रुपयाचा ब्रश आणायचा, दहा रुपयाला वीस रुपयाला काय भेटतो, दहालाच भेटतो, बारका ब्रश आणायचा आणि त्या दहा रुपयाच्या ब्रशनी जी जी घडण असते त्या जो तेलकटपणा बसलेला असतो ना तो असा चकचकीत घासून काढायचा असतो.
तर बघा ना, आपण देव नुसते घासायला चालूच केलं तर किती स्वच्छ आपले देव दिसायला लागलेत. इकडं पाठीमागं बी असं ह्या साईडनं पण घासून घ्यायचं बरं का लिंबानीच. तर मी लिंबाची दुसरी फोड घेते, कारण की घासून घासून लिंबाच्या फोड्या खराब होतात. आता मी दुसरी फोड घेऊन घासायला लागले. ह्याला चकचकीत घासून काढायचं म्हणजे दिसायला छान दिसतं. नुसतं आपण असं जरी देव घासले ना नेहमी, म्हणजे आपण देवपूजा करायच्या अगोदर देव जो टाइमला आपण धुतो त्या टाइमला असे नुसते घास घासल्यानंतर नाहीत निघत बरं का. हे जेलमरचे देव असतात त्यामुळं निघत नाही तेलकट पाणी ह्याचा लगेच. आणि कुणा कुणाकडे चांदीचे पण देव असतात बघा तुम्ही, आमच्याकडे नाही आहेत, आमच्याकडे जेलमरचे आहेत, मग आम्ही जेलमरचे हे स्वच्छ केलं. पण कुणा कुणाकडे असे चांदीचे म्हणजे नाही का ज्याच्या घरी लग्न फिग्न असतं मग ते लग्न कार्यात बघा माणूस चांदीचे देव करून घेऊन येतात, पाच देव चांदीचे करतात. आणि ते चांदीचे देवांना सुद्धा असं तेलकटपणा बसतो बरं का, त्यांच्या अशी मूर्तीची जी घडण असते त्यात असा तेलकटपणा बसलेला असतो, तर तो पण तुम्ही काढू शकता हे लिक्विड पासून. आणि हे लिक्विड काय आपल्याला विकतचं काही आणायचं नाही, आपल्याला फक्त जो घरगुती आपण जे सामान असतं त्यानेच फक्त हे लिक्विड मी तयार केलेलं आहे. आणि त्यापासून हे लिक्विड तयार करून आपण चांदीचे देव पण घासू शकतो बरं का. चांदीचे देव पण खूप चांगले निघतात ह्याने, ज्या का चांदीचे देव असतात त्यांनी पण घासून बघा आणि मला कमेंट करून सांगा स्वच्छ निघलेत म्हणून, कारण की स्वच्छच निघतात. तर बहिणींनो आपण दुसरं पाणी घेतलंय स्वच्छ बघा, जे पहिलं घाण पाणी झालेलं होतं ते मी टाकून दिलंय. आणि आपण आता ह्या स्वच्छ पाण्यात देव सोडायच्यात आणि धुवून घ्यायच्यात, म्हणजे तुम्हाला त्यातला फरक लगेच कळेल बरं का, स्वच्छ देव निघलेत म्हणून. तर इथे मी देव मांडून घेतलेत, चार मी देव धुतलेत बरं का चांगले, लिंबाने घासून घेतलेत चार देव. त्यातली फक्त एकच मूर्ती मी घासली नाही, आणि ती का घासली नाही ते पण मी तुम्हाला सांगते बरं का. हे झाले आपले चार देव आणि हे झाले पाच देव. तर बघा आपण मूर्त्या स्वच्छ एकदम घासून घेतल्यात. तर तुम्हाला यातली मूर्ती कोणची घाण दिसती बघा तुम्हीच, की असं तेलकट पाणी त्याला तसंच आहे. तर का ती मूर्ती ही ही मूर्ती बघा, म्हणजे मी ह्याला घासलीच नाही कारण की तुम्हाला दाखवण्यासाठी घासली नाही, तरी पण तर न घासता सुद्धा बऱ्यापैकी निघली. मग अशी तर लयच घाण दिसत होती आणि पाण्यात आपण भिजायला ठेवल्यामुळे त्या लिक्विड मध्ये जरा चांगली मूर्ती निघली, न घासता बरं का, न घासता इतकी छान मूर्ती दिसायला लागली. मग अशी लयच अशी तेलकट तेलकट झालेली मूर्ती होती आणि आता जरा पाण्यात आपण भिजायला घातल्यामुळे जरा ती बरी झाली. आणि ह्याला मी लिंबाने जे मूर्त्या घासल्यात तुम्ही बघा चकचकीत निघलेल्या आहेत ह्या मूर्त्या, जे मी लिंबाने एकदम घासलेल्या आहेत ना त्या मूर्त्या एकदम चकचकीत निघल्यात.
तर तुमच्या घरी असे चांदीचे देव किंवा असे जर्मलचे जर देव असतील तर तुम्ही ह्या ह्या प्रकारे मी जसं बनवलं तसं लिक्विड बनवा आणि तुमचे देव एकदम स्वच्छ चकचकीत काढा.